नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला निरंकारची. आजच्या व्हिडिओचा विषय थंबनेल बघून तुम्हाला कळालाच असेल. आजचा विषय आहे एकतीस डिसेंबर. आज दासीनं कोणाची कमेंट घेतलेली नाही, अगर अवतारवाणी हरदेवाणीचं पद सुद्धा घेतलेलं नाही. आज फक्त विषय राहील एकतीस डिसेंबर. आजकाल आपण बघतो एकतीस डिसेंबरच्या दिवशी, दिवशी म्हणण्यापेक्षा संध्याकाळी माणसाची कशी अवस्था आहे. शहर असो किंवा खेडोपाडी असो, प्रत्येक ठिकाणी तीच अवस्था आहे बरं का, बदल काहीच नाही. जास्तीत जास्त तरुण पिढी एन्जॉय करायचंय, गेलेल्या वर्षाला गुड बाय करायचंय, येणाऱ्या वर्षाला हाय करायचंय, म्हणून कसली गर्दी असते धाब्यावर, हॉटेलमध्ये बघतो. आता बघा, आमच्या गावाच्या शेजारीच एक मस्ता खंडेश्वरी म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी एकतीस डिसेंबरला मोठा सत्संगचा कार्यक्रम असतो. मग आम्ही दरवर्षी तिथं जात असतो. वापस यायला अकरा बारा तर वाजतेतच. मग वापस येताना रस्त्याने काय अवस्था असते, कोण डुलत चाललेला असतो, कोण रस्त्याच्या कडेला पडलेला असतो, कोणाचा ऍक्सिडेंट झालेला असतो, कोण जागेवरच मेलेला असतो. अहो धाब्याच्या जा दारामध्ये गाड्या लावायला जागा नसते, एवढी गर्दी असते. बघून खरंच तळमळ वाटते बरं का मनाला. का तर ज्याचा तिथे ऍक्सिडेंट होतोय ना, एखादा तर जागेवर मरतोय, बऱ्याचदा बघितलंय आम्ही असं. मग जे मरतायत ना त्यांच्या आई वडिलांना, त्यांच्या घरच्यांना काय वाटत असेल? पण आपल्यासारखी माणसं माहितीये काय म्हणतात, घडणाऱ्या गोष्टी घडतच असतात, काही जरी झालं तरी. आमची आई म्हणत असते, काटाड्यावर टाकलं की फाटतच असते. मुद्दामून माणसाने एखादी गोष्ट करणं आणि ती गलतीनं होणं यात काय फरक आहे का नाही? पण माणूस म्हणतोय की जे व्हायचं ते होणारच असतंय, देवानं लिहूनच ठेवलेलं असतंय, असंच असतंय, तसंच असतंय. देव सगळं काही करतोय, ठीक आहे, मान्य आहे आम्हाला. पण त्याच देवानं या माणसाच्या हातामध्ये कर्म सुद्धा दिलेत की तुझे तू चांगले कर अगर वाईट कर, त्याचं फळ तुलाच भोगायचंय. मग हे कधी आम्हाला कळणार? आम्हाला माहित नाही का दारू पिणं ही वाईट गोष्ट आहे, पण आम्ही तरी ती सोडत नाही का? एन्जॉय करायचं असतं. त्यात कसलं आलंय हो एन्जॉय? काय आहे हा एकतीस डिसेंबर? अहो ज्या आईचा मुलगा रस्त्यावर ऍक्सिडेंट होऊन मेलाय ना, तिला विचारा ह्या एकतीस डिसेंबरचं महत्व काय असतं ते. आजकालची नवीन पिढी समजून घ्यायला तयार नाही हो. आपण सत्संगमध्ये आहोत बरेच दिवस झालं, त्यामुळे आपली मुलं यापासून लांब आहेत, ठीक आहे. पण दुसऱ्यांचा आपण बघतो काय अवस्था आहे आज. कधी कळणार त्या मुलांना आईवडिलांची तळमळ? त्या मुलांना आईवडिलांची तळमळ तेव्हाच कळेल जेव्हा त्यांची मुलं त्यांच्या एवढी होतील आणि त्यांच्यासारखं करतील, तेव्हा कळेल की आई वडील होणं म्हणजे काय असतं. आणि सद्गुरू आज ह्याच्यासाठी तळमळीनं जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत हे ब्रह्मज्ञान पोहोचवायचा प्रयत्न करते. का तर जे काही घडतंय ना ते संगतीमुळं घडतंय. कबीरजी एके ठिकाणी म्हणतात, संगत करले संतन की जन्म का कुछ हित करले, उत्तम नरदेह पाया प्राणी इसका कुछ हित करले. सद्गुरु शरण जाके बाबा जन्म मरण दूर करले.
सगळं काही संगतीमुळे होते. चांगल्याची संगत असल्यानंतर माणूस चांगलाच वागतो, काहीही म्हणा. शंभर चांगल्या माणसामध्ये एखादा दारुडा गेला ना, लोक म्हणतात सुधरतो का काही की चांगला होईल आता, एवढ्या चांगल्या माणसात वावरतोय. आणि शंभर दारुड्या माणसामध्ये एखादा चांगला माणूस गेला ना, लोक म्हणतात नक्कीच बिघडणार. कशामुळं? फक्त आणि फक्त संगतीमुळं. दासीला सांगायचं एवढंच की ह्या एकतीस डिसेंबरला एवढं महत्व देण्यापेक्षा ह्या गेलेल्या वर्षामध्ये माझ्याकडून काय काय चुका झाल्यात, माझ्यामुळं माझ्या परिवारातल्या लोकांना, माझ्या घरातल्या लोकांना, माझ्या आई वडिलांना, माझ्या सासू सासऱ्यांना काय त्रास झालाय का, तो तरी त्रास निदान माझ्याकडून पुढच्या वर्षात होऊ नये. आपण नुसतं नवीन वर्ष आलं की संकल्प घेतो. कोणते संकल्प घेतो? उद्या नवीन वर्ष आहे, मला उद्या पाच वाजता उठायचंय, फिरायला जायचंय, व्यायाम करायचा आहे, बॉडी बनवायची, वजन कमी करायचं, हे असे बरेच संकल्प असतात. पण कोणी सुद्धा असा संकल्प घेत नाही हो की उद्यापासून मी खोटं बोलणार नाही, उद्यापासून मी चुकीची कार्य करणार नाही, उद्यापासून मी माझ्या सासूला त्रास देणार नाही, उद्यापासून मी माझ्या शेजाऱ्याशी गोड बोलेल, उद्यापासून मी हे चांगलं काम करेल, असे संकल्प कोण नाही घेत. दासी हे तुमच्या पुढं का मांडण्याचा प्रयत्न करते का तर आम्ही बघतो आमच्या डोळ्यानं. फक्त खेडोपाडीच नाही तर ही अवस्था सगळीकडे आहे, कुठं नाही असं नाही. हे कधी संपायचंय, कधी बंद व्हायचंय, नाही बघवत डोळ्याला हे सगळं. असो, जे अज्ञानी लोक आहेत, ज्यांनी ब्रह्मज्ञान घेतलेलं नाही, या देवाची ओळख केलेली नाही, सत्य कळालेलं नाही, त्यांच्याकडून ह्या गोष्टी जरी घडत असतील तरी देव त्यांना माफ करेल ही हो. पण जे ज्ञानी असूनही जर अशा चुका करत असतील तर त्यांना मात्र कधीच माफी मिळणार नाही. दासी सांगते एवढंच की माझा जे सद्गुरू सांगतोय ना, फक्त तेवढं मला करायचंय, बाकीपासून दूरच राहायचंय नाही का. सो दासीकडून जर काही चुकलं असेल तर दासीला उदार अंतःकरणाने क्षमा असावी. प्रेमाने बोला. धन्यरंग.